शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहार संघटना आक्रमक झाल्या. आज कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोरच आंदोलन केलं जाणार आहे. कृषी मंत्र्यांच्या घरासमोर मशाल पेटवून हे आंदोलन करण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून आंदोलन करण्यात येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचे पैसे भरावे असं वक्तव्य केलं होतं. यावरूनच प्रहार संघटना आक्रमक झाले. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी या विषयाचा उल्लेख होता. तसेच महायुतीच्या नेत्यांनी देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन सुद्धा दिलं होतं. मात्र अद्यापही कर्जमाफीबाबतचा निर्णय हा झालेला नाही.
पुऱ्या महाराष्ट्रभर शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांसमोर टेंब लावून आंदोलन करणार. गळ्यात निळा दुपट्टा राहील आणि हातात भगवा झेंडा. बावनकुळेंचं सरकारमध्ये काय चालतं काय नाही हे त्यांना माहीत नसतं. योग्य वेळ त्यांनी कधी कोणत्या ब्राह्मणाला विचारून सांगता ते लगेच सांगा. चार पाच दिवसात आम्हाला आंदोलन करण्याची काही हौस थोडी आहे. तुम्ही सांगा योग्य वेळ, तारीख कोणती, काय असतं ते. अशा भूलथापा देणं बंद करा. आणि तुम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहे, आदर्श राजाचे भक्त आहात, त्याची थोडी जाण ठेवली पाहिजे ना बावनकुळे साहेबांनी.